शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत या अनुषंगाने शेतकऱ्यांना भरपाई म्हणून बावीसशे अठ्ठावन्न कोटी रुपये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तर यामध्ये हा पीक विमा जो आहे तो अंतिम यादीतील पीक विमा आहे. तर मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मो मोठी दिलासादायक बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यात सरकारकडून विमा कंपनी आवश्यक वाटा देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून तीस जूनच्या आत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाईल, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही दिलेली आहे. शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळणार. राज्यातील शेतकरी गेल्या काही महिन्यापासून विमा भरपाईसाठी पर प्रतीक्षेत होते. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. याबाबत कृषी मंत्री कोकाटे म्हणाले, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेत मिळावी या यासाठी सरकारकडे प्राधान्य करत आहे. विमा कंपन्यांना सरकारचा मोठा दिलासा दिलेला आहे. मंजूर करण्यात थोडा उशीर झाला, मात्र आम्ही खात्री देतो की तीस जूनपूर्वी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. विमा वितरणाच्या विलंबाविरोधात संतप्त सरकारच्या या घोषणेनंतर विरोधी पक्षांनी विलंब विलंबाबाबत नाराजगी व्यक्त केली आहे. खरीप हंगामातील पीक विमा ऑगस्ट महिन्या महिन्यात मिळायला हवा होता, मात्र सरकारने विमा कंपन्यांना निधी वेळेवर दिला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना अजून हक्काच्या रकमेची प्रतीक्षाही करावी लागत आहे. जर सरकारने रक्कम वेळेवर दिली असती तर शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा हा आला नसता. बँकेची भूमिका ही संशयास्पद आहे. तर विमा वितरणात निलंबित बाबत कंपन्या मंजूर झालेल्या रक्कम वेळेवर शेतकऱ्यांना देत नाही, अशी संशयास्पद बाब ही सरकारसमोर आलेली आहे. त्यामुळे याबाबत सरकार ही दखल घेत आहे की शेतकऱ्यांना जो पीक विमा आहे तो वेळेवर हा मिळाला पाहिजे. सखोल चौकशी करावी आणि संदर्भित बँकांना जबाबदार धरावे, अशी मागणी करण्यात आलेली आहे. वित्त विभागाकडून निधी वर्ग करण्याची प्रक्रियाही सुरू असून कृषी विभागाकडे येत्या चार दिवसात निधी वर्ग होईल. तीस जून अखेर शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर डी बी टीद्वारे रक्कम जमा केली जाईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसमध्ये हंगाम प्रतिकूल परिस्थितीत अंतर्गत सोयाबीन, कापूस, तूर या पिकांच्या नुकसानीबद्दल तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपये निग्रह विमा मंजूर आहे. परंतु राज्य शासनाकडून I I C I C I Lombard general विमा कंपनीला नव्याण्णव कोटी रुपये विमा हप्ता येणे बाकी असल्यामुळे अनिग्रह विमा वाटप ही सुरू झालेली नव्हती, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आयुक्तालयाला कळविले आहे. तर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचित सूचना काढली होती. त्यानंतर एक सूचना अजून आलेली होती. तर ती अशी होती की जे रक्कम होती ती बँकांना मिळाली नव्हती, त्यामुळे बँकांनी आपल्याला वेळेवर हे पीक विमा जो आहे तो पोहोचवला नव्हता आणि महिन्याच्या आत अनिग्रम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे नियमाप्रमाणे बंधनकारक होते, परंतु जवळपास साडेपाच महिने उलटून गेल्यावरही प्रत्यक्षात पीक विमा मिळाला नाही अशी खंत व्यक्त केली. विमा कंपनी व शासन यांच्यामुळे शेतकरी आर्थिक मदतपासून वंचित राहिले आहेत. शासन त्यांच्या हिशाचे नव्याण्णव कोटी रुपये विमा हप्ता हा रक्कम किती दिवसात भरणार आहे? शेतकऱ्यांना प्रत्यक्षात किती दिवसात पीक विमा मिळणार आहे? अतिवृष्टीबाबत शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची तर चारशे सदुसष्ट कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले होते, परंतु वाटप राहिलेल्या एक लाख एकोणतीस हजार शेतकऱ्यांची एक्क्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम केव्हाही त्यांच्या खात्यात वर्ग करणार येणार आहे. I C I C I विमा कंपनी काळ्या यादीत टाकणार का? राज्य सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई देण्याचा महत्त्वाचा निर्णय हा घेतलेला आहे. तर एक हजार कोटी रुपयापेक्षा कमी भरपाई मिळालेल्या शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये मिळावेत. विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील भरपाई एकूण चार कोटी चौसष्ट लाख रुपये बारा हजार रुपयांची रक्कम होती. मात्र अपुऱ्या निधीमुळे केवळ मर्यादित रक्कम वितरणात करण्यात आली होती. विमा कंपन्यांना भरपाईबाबत निर्देश तसेच दोन हजार चोवीसमध्ये सरकारने आदेश काढून विमा विमा कंपन्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी भरपाई दिल्यास उर्वरित रक्कम सरकारकडून देण्यात यावी असे निर्देश केले होते. मात्र दोन हजार चो तेवीसपासून ही रक्कम मिळाली नव्हती. अखेर नुकतेच खरीप दोन हजार तेवीस व रब्बी दोन हजार चोवीसच्या हंगामातील छत्तीसशे तीन शेतकऱ्यांना दहा कोटी रुपये वाटप करण्यात आले होते. अपेक्षित आणि प्रत्यक्ष वितरण रकमेतील तफावत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सत्याऐंशी हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आठ कोटी रुपये सत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये अपेक्षित होते. त्यातील तीन कोटी शहाण्णव लाख एकसष्ट हजार दोनशे बेचाळीस रुपये विमा कंपन्यांना वितरित केले होते. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की विमा कंपन्यांना किती पैसे उरले आणि विमा कंपन्यांना हे देखील सांगण्यात आलं होतं की तुम्ही एक हजार रुपयापेक्षा कमी भरपाई जर देत असाल तर उर्वरित पैसे गव्हर्नमेंट भरणार आहे. त्यामुळे सरकार उर्वरित चार कोटी चौऱ्याहत्तर लाख बारा हजार रुपये सातशे अठ्ठावन्न रुपये देणे आवश्यक होते. मात्र निधीच्या कमतरतेमुळे केवळ त्र्याण्णव लाख बेचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी रुपये वाटप करण्यात मान्यता मिळाली. पीक विमा योजनेतील समस्या राज्यात दोन हजार सोळापासून पीक विमा योजनेत लागू आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांना शंभर ते दीडशे रुपये किंवा अत्यल्प भरपाई मिळत असल्याने तीव्र नाराजगी या ठिकाणी व्यक्त केली जाते. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारने किमान एक हजार रुपये विमा भरपाई देण्याचा निर्णय हा घेतला होता. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईची स्थिती दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात दोन लाख तेरा हजार पाचशे एकोणतीस शेतकऱ्यांना एकवीस कोटी पस्तीस हजार पस्तीस लाख एकोणतीस हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर होती. त्यापैकी विमा कंपन्यांनी बारा कोटी अठ्ठावीस लाख एकाहत्तर हजार दोनशे बेचाळीस वितरित केले. परिणामी नऊ कोटी बासष्ट लाख सत्तावन्न हजार सातशे अठरा रुपयाची तफावत होती, जी सरकारने मंजूर केली. निधी मर्यादा आणि पुढील पावले आता सरकार अपुरा निधी असल्याने संपूर्ण भरपाई एकाच वेळी देणे शक्य झाले नाही. आयुक्त कार्यालयाने अधिक माहितीच्या मागणी सरकारला पत्र पाठवले होते, मात्र उपलब्ध निधीच्या मर्यादेमुळे केवळ मर्यादित रक्कम वितरित करण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही एकवीस प एकवीस सत एकवीस दोन हजार एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची निधी मंजूर हा करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.